नमस्कार, मी मिनल. तर आज मी बनवणार आहे जुकीनीची भाजी. तर असे मी 2 जुकिनी आणलेली आहे मार्केटमधून. तर या पद्धतीने असते त्याचं डेट वगैरे. तर हे पूर्ण काशीफळाप्रमाणे लागते आपल्याला याची भाजी. आणि आतमधून पण सलादमध्ये पण खातात याला, पण मी याची भाजी बनवणार आहे. बघू शकता तुम्ही, काकडीप्रमाणे आहे. तर मी असे याचे पीस करून घेतले. तर मी याचे छोटे छोटे काप करून घेतले या पद्धतीने. इथे मी एक कांदा घेतला बारीक चिरून, कोथिंबीर आणि 4-5 पाकळ्या लसण या पद्धतीने कापून घेतला आणि एक टमाटर. आता 2 चम्मच मी तेल टाकून घेतले, जिरे, कांदा, लसण आणि टमाटर, एक छोटा चम्मच हळद आणि चवीनुसार मिरची पावडर. आता याला छान परतून घ्या कमी पावर करून या पद्धतीने. आता यामध्ये जुकिनी टाका आणि याला फिरून घ्या. चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. आता याला छान फिरून घ्या या पद्धतीने. आता मी 10 मिनटं यावर झाकण ठेवते कमी पॉवरवर. 10 मिनिटांनी तुम्ही बघू शकता या प्रकारे भाजी झालेली आहे. खूप झटपट भाजी होते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तर नक्कीच लाईक द्या आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण घाईत असलो तरी पण ही रेसिपी आपण करू शकतो अगदी झटपट. तर पुन्हा भेटूया अशीच सिंपल रेसिपी घेऊन. नमस्कार.